अशी टम्म फुगलेली पोळी आणि त्यावर साजूक तुपाची धार, आहा, खायला अगदी अप्रतिम लागते. तर आज प्रियंकाज रेसिपीमध्ये पुरण पोळी कशी करायची ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. पुरण कसं करायचं, कणिक कशी मळायची, पोळी लाटताना कडेपर्यंत पुरण कसं पसरून घ्यायचं, पुरण पातळ झालं तर काय करायचं, पुरण घट्ट झालं तर काय करायचं, ह्या सगळ्या टिप्स अँड ट्रिक्स ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केल्या आहे. आणि त्याच्यासोबतच एका नवीन पद्धतीची पुरणपोळी कशी करायची हे सुद्धा दाखवलं आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुरणपोळी तयार करण्यासाठी आधी आपल्याला पुरणाची डाळ कुकरला शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी असं एक पातेलं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये एक पेला मी चणा डाळ टाकली आहे. त्याच्यासोबतच इथे मी 2 चमचे तांदूळ पण टाकलेत. आता पाणी टाकायचं आहे आणि 3 पाण्याने आपल्याला ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ धुताना ना त्याच्यामध्ये बरीच धूळ असते, तर अशी चोळून चोळून आपल्याला ही डाळ चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अशी डाळ शिजवताना जर त्याच्यामध्ये आपण तांदूळ टाकले ना तर तांदूळामुळे पुरणाला एकदम चिकटपणा येतो, पुरण एकदम सुट्टं होत नाही, त्याच्यामुळे कधी थोडे असे तांदूळ टाकायचे. तर आजची ही पुरणपोळी माझी आई तयार करते, तर ही आईची रेसिपी आहे. तर आता हे बघा, आपली डाळ 3 पाण्याने स्वच्छ धुवून झाली आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि ही डाळ कुकरला लावून 7 ते 8 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर कुकर थंड झाल्यानंतर मी डाळ काढून घेतली आहे. हे बघा, थोडं ह्याच्यामध्ये पाणी उरले. तर आता हे पाणी आपल्याला ह्याच्यातलं सगळं काढून घ्यायचं आहे. मी तुम्हाला डाळ शिजलेली दाखवते. हे बघा, एकदम व्यवस्थित आपली ही डाळ आता शिजली आहे. तर आता हे जे पाणी आहे ना डाळीतलं ते सगळं काढून टाकायचं आहे आणि त्या पाण्याची आपल्याला नंतर कटाची आमटी तयार करायची आहे. इथे मी सगळं डाळीतलं पाणी काढून घेतलं आहे आणि डाळ मी गॅसवरती ठेवली आहे. तर आता मीडियम फ्लेमवरती हे आपल्याला पुरण शिजवून घ्यायचं आहे. तर ज्या पेल्याने मी डाळ घेतली होती त्याच पेल्याने इथे मी 1 पेला साखर टाकली आहे. तुम्हाला जर साखरेचं प्रमाण थोडं जास्त हवं असेल तर तुम्ही 1.5 पेला इथे साखर टाकू शकता, किंवा जर तुम्हाला गूळ आवडत असेल तर तुम्ही इथे गूळसुद्धा वापरू शकता. पण माझ्या घरी साखरच नेहमी टाकतो आम्ही, तर इथे मी साखरेची पुरणपोळी करते आहे. तर आता मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे पुरण छान असं शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला सवय नसेल ना तर तुम्ही हे पुरण जाडबुडाच्या कढईमध्ये शिजवू शकता, पण आईला सवय असल्यामुळे आईने त्याच पातेल्यामध्ये हे पुरण शिजवलं आहे. आणि पुरण शिजवताना ना थोडं थोडं असं चमच्याने सारखं त्याला हलवत राहायचं, म्हणजे ते बुडाला चिकटत नाही. डाळीमध्ये व्यवस्थित साखर चांगली अशी मिक्स झाली आहे. तुम्ही डाळीचा कलर पण बघू शकता, थोडं चेंज झाला आहे आणि डाळ ना व्यवस्थित खाली अशी थोडी क्वांटिटी कमी झाली आहे तिची. आणि हे बघा, चमच्याने असं जेव्हा आपण टाकतो ना तेव्हा थोडं स्लो अशी डाळ खाली पडते, म्हणजे हे आपलं आता पुरण तयार आहे. आता गॅस बंद करायचा आणि गरम असतानाच ते आपल्याला पुरण यंत्रामधून काढायचं आहे. माझी आई ना असंच पुरण काढते, तर मी सुद्धा आईला थोडं धरू लागले आणि याच्यातून आम्ही दोघी पण पुरण काढतोय. याच्यातनं पुरण काढलं ना तर अगदी व्यवस्थित पुरण निघतं.
तुमच्याकडे जर असं पुरण यंत्रण असेल तर तुम्ही मिक्सरला फिरून घेऊ शकता किंवा गाळणी असते घरात त्यानेसुद्धा तुम्ही व्यवस्थित गाळून घेऊ शकता. तर आता हे बघा, असं मी पुरण चांगलं काढून घेतलंय, अगदी व्यवस्थित हे घट्ट पुरण झालंय. आणि असं बघा मी चमच्याने खाली करते ना तर ते पडत नाहीये, म्हणजे हे अगदी व्यवस्थित आपलं पुरण तयार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कुटलेली विलायची आणि जायफळ टाकायचं आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. बरेच जण काय करतात की आधीच डाळ बारीक करतात, मग साखर टाकून गूळ टाकून ते शिजवतात. पण माझी आई नेहमीच आधी साखर टाकून शिजवते आणि नंतर पुरण यंत्रातनं काढते. तर तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. तर आता हे आपलं पुरण तयार आहे. आता हे थोडा वेळ थंड होऊ द्यायचं. आता पुरणपोळीसाठी आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी इथे मी एक अशी चाळणी घेतली आणि ह्या चाळणीतून आपल्याला पीठ चांगलं चाळून घ्यायचं आहे. जेव्हा पण तुम्ही पुरणपोळी कराल ना तर ते पीठ चाळूनच वापरायचं, म्हणजे त्या पिठामधला जो कोंडा असतो ना तो सगळा निघून जातो. आणि अशी एकदम बारीक असलेली म्हणजे सपट्याची चाळणी म्हणतात आमच्याकडे, तशी जर असेल ना तर ती वापरा. त्याच्यातून अगदी व्यवस्थित बारीक असं पीठ चाळलं जातं आणि त्याची पोळी ना एकदम सॉफ्ट होते. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. आता तुमच्या घरी जितके मेंबर असतील ना त्या हिशोबाने तुम्ही इथे कणिक मळून घेऊ शकता. थोडं मीठ असं आधी चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर लगेच थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ही कणिक मळून घ्यायची. पुरणपोळीची पोळी करताना फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे की जितक्या बारीक चाळणीने तुम्ही पीठ चाळून घ्याल ना तितकी पोळी ती सॉफ्ट होते. तर आता हे बघा, अशी मी कणिक मळून घेतली आहे. आता ही कणिक मळून झाली आहे. आता ही 10 मिनिट मी अशीच ठेवणार आहे आणि नंतर परत एकदा आपल्याला ही चांगली मळून घ्यायची आहे. तर हे बघा, थोड्या वेळ कणिक अशी भिजवून ठेवली ना की अशी दिसते आणि आईनं लगेच तुपाचा हात लावतीये आणि ती कणिक चांगली मळून घेतीये. ही कणिक मळताना थोडा थोडा तुपाचा हात लावायचा किंवा आवडत असेल तर थोडं पाण्याचा हात लावायचा आणि ही कणिक एकदम चांगली अशी मळून घ्यायची. तुम्ही जितकी चांगली ही कणिक मळून घ्याल ना तितकी पोळी तुमची सॉफ्ट होते. तर हे बघा, अशा पद्धतीने माझ्या आईने अशी कणिक सगळी व्यवस्थित मळून घेतली आहे. आता परत मळल्यानंतर ना थोडा असं तुपाचा हात लावायचा आणि आता लगेच आपल्याला ह्याची पुरणपोळी तयार करायची आहे. पुरणपोळी करण्यासाठी ना तुम्हाला जेवढ्या आकाराची पुरणपोळी करायची ना तेवढा तुम्ही इथे उंडा घ्यायचा आहे. तर इथे मी असा एक उंडा घेतला आहे, त्याला मी थोडं पीठ लावलं आहे आणि असं बोटाच्या साह्याने ना आपल्याला त्याची अशी वाटी करून घ्यायची आहे. तर तुम्ही मला बघू शकता की असं कडेकडेलाच आपल्याला थोडं प्रेस करत त्याची वाटी तयार करायची आहे. मध्ये असं थोडं जाड राहायला पाहिजे. तर आता हे बघा, अशी वाटी तयार झाली आहे. याच्यामध्ये लगेच एक चमचा पुरण टाकायचं किंवा तुम्हाला जेवढं आवडत असेल तेवढं त्याच्यामध्ये पुरण टाकायचं आणि असं थोडं असं दाबत दाबत ना जसं मोदकाला करतो तसं दाबत त्याला वर आणायचं आणि हे उरलेली कणिक आहे ना ती काढून टाकायची. बघा, कणिक काढल्यानंतर ना असं वाटतंय का कुठेतरी की आपण त्याच्यातली कणिक काढली, इतकी व्यवस्थित त्याच्यातली कणिक निघाली आहे.
आणि ना कणिक निघाल्यानंतर थोडं असं हाताने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे आतलं पुरण ना सगळीकडे व्यवस्थित पसरलं जातं. आणि आता याला दोन्हीकडून आपल्याला पीठ लावायचं आहे आणि जिथून आपण वरच्या साईडला कणिक काढली होती ना तो भाग आपल्याला खाली ठेवायचा आहे. या साईडला सुद्धा पीठ लावायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला सवय नसेल तर तुम्ही पोलपाट असं मी जसं दाखवतेय तसं गोल गोल फिरून घेऊ शकता, पण जर तुम्हाला सवय असेल ना तर तुम्ही लगेच ह्याची पुरणपोळी व्यवस्थित करू शकता. हे बघा, मला अशी थोडी सवय आहे त्याच्यामुळे ना अशी व्यवस्थित माझी पुरणपोळी अशी गोल गोल फिरतीये. जर तुम्हाला येत नसेल, तुम्ही पहिल्यांदाच करत असाल ना तर तुम्ही असं पोलपाट गोल गोल फिरवून पुरणपोळी छान अशी लाटून घेऊ शकता. आणि पुरणपोळी लाटताना ना थोडी हलक्या हाताने आपल्याला ती लाटून घ्यायची आहे. आणि तुम्ही मला पुरणपोळी लाटताना बघू शकता की अगदी व्यवस्थित सगळीकडे असं छान पुरण पसरलंय. त्या पुरणपोळीचा लेअरच इतका पातळ आहे ना की तुम्हाला ते दिसतंय की सगळीकडे अगदी व्यवस्थित पुरण पसरलंय. आणि हे बघा, मी तुम्हाला या साईडनी पण दाखवते, या साईडनी पण अगदी व्यवस्थित आपलं सगळीकडे पुरण छान पसरलंय. तर आता ही पुरणपोळी तयार आहे, आपल्याला लगेच ही भाजून घ्यायची आहे. तव्यावर पोळी टाकण्याआधी ना असं एक चमचा तूप सोडायचा आणि नंतर त्याच्यावरती पोळी टाकायची. असं तूप सोडल्यानंतर ना पोळी खाली चिकटत नाही. तर आता पोळी टाकल्यानंतर ना कडेला लगेच तूप सोडायचं. तुम्ही जितकं याच्यामध्ये तूप सोडाल ना तितकी पोळी छान अशी खरपूस भाजल्या जाते आणि खाताना एकदम टेस्टी लागते. तर इथे मी नॉनस्टिक तवा वापरला आहे, तुम्ही हवं तर लोखंडाचा तवासुद्धा वापरू शकता. आता पोळी झाली कशी ओळखायची, तर थोडा असा तवा आपल्याला हलवून बघायचा आहे. पोळी जर निघाली ना म्हणजे आपली ही पोळी आता खालच्या साईडनी चांगली भाजून झाली आहे. आता लगेच ही पोळी आपल्याला पलटून घ्यायची आणि पलटल्यानंतर ना परत आपल्याला कडेला असं तूप सोडायचं आहे. तर आता हे बघा, पलटल्यानंतरच पोळी एकदम मस्त अशी टम्म फुगली आहे. आणि असं ना थोडं असं चमच्याने कडेला थोडं प्रेस करायचं, म्हणजे जे काठं असतात ना ते व्यवस्थित भाजले जातात. तर तुम्ही बघू शकता की पोळी एकदम मस्त अशी टम्म फुगली आहे आणि पुरणपोळीला एकदम मस्त असा कलरसुद्धा आला आहे. बघूनच एकदम अशी टेम्पटिंग आपली ही पुरणपोळी दिसतीये. तर आता ही पुरणपोळी तयार आहे, लगेच एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. आता मी तुम्हाला एका नवीन पद्धतीची पुरणपोळी कशी करायची ते दाखवणार आहे. तर पुरणपोळी जेवढ्या साईजची करायची तेवढा आपल्याला इथे एक उंडा घ्यायचा आहे आणि याला पीठ लावून ना आपल्याला ही पोळी अशी उभट लाटून घ्यायची आहे. तुम्ही मला लाटताना बघू शकता की अशी लांबट आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. आणि ही पोळी लाटल्यानंतर ना एका कडेला आपल्याला असं पुरण ठेवायचं आहे. तर एक चमचा इथे मी पुरण ठेवलं आहे आणि दुसरी जी साईड आहे ना त्याच्यावरती अशी फोल्ड करून घ्यायची आहे. थोडं असं बोटाने प्रेस करून घ्यायचं आहे आणि माझ्याकडे ना अशी एक वाटी आहे त्याने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही मला कट केल्यानंतर बघू शकता की हे जे काठं आहेत ना ते लगेच असे थोडे असे प्रेस करून घ्यायचे, म्हणजे साईडनी पुरण नाही निघत. असं थोडं हाताने प्रेस करून घ्यायचं म्हणजे पुरण सगळीकडे व्यवस्थित पसरलं जातं. आणि पीठ लावून ना आपल्याला ही पुरणपोळी आता लाटून घ्यायची आहे. मी आधी तुम्हाला सांगितलं की पोळी लाटताना ना असं पोलपाट थोडं थोडं फिरवायचं आणि पोळी लाटून घ्यायची.
तर तुम्ही मला ही पोळी लाटताना बघू शकता की ह्या पोळीमध्ये सुद्धा अगदी व्यवस्थित पुरण तुम्हाला दिसतंय, एकदम ट्रान्सपरंट आपला वरचा लेअर झालाय. तर पुरण अगदी सगळीकडे व्यवस्थित पसरल्या गेले. पाठीमागच्या साईडनी पण मी तुम्हाला दाखवते, इथून पण अगदी व्यवस्थित पुरण पसरल्या गेले. तर आपली ही पुरणपोळी आता तयार आहे. जर तुम्ही अशी पुरणपोळी तयार केली ना तर तुमची ही पुरणपोळी कधीच फुटणार नाही. ही नवीन पद्धतीची पोळी आहे, करायला अगदी सोपी आहे. जर तुम्ही पहिल्यांदा करत असाल ना तर ह्याच पद्धतीने करून पहा, तुमचीही पुरणपोळी अगदी व्यवस्थित होईल, अजिबात फुटणार नाही आणि एकदम टम्म फुगेल सुद्धा. तर आता तवा गरम आहे, तूप सोडायचं आणि लगेच ही तव्यावरती पोळी टाकायची. असं कडेला तूप सोडायचं आणि ही पोळी आता आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. जसं मी तुम्हाला आधी सांगितले, भाजल्यानंतर ना असं थोडं हलवून बघायचं आहे, आपली पोळी तव्याला सुटतीये म्हणजे खालच्या साईडने अगदी व्यवस्थित भाजल्या गेली आहे. लगेच ही पोळी पलटून घ्यायची. परत आपल्याला कडेला तूप सोडायचं आहे आणि ही पोळी आपल्याला आता छान खरपूस कलर येईपर्यंत चांगली भाजून घ्यायची आहे. तुम्हाला मी या रेसिपीमध्ये सगळ्या ज्या छोट्या छोट्या टिप्स असतात ना त्या तुम्हाला मी सांगितलेल्या आहे. त्या जर तुम्ही फॉलो केल्या ना तर तुमचीही पुरणपोळी एकदम अशी मस्त टम्म फुगलेली गुबगुबीत पुरणपोळी तयार करून होईल. आणि हे बघा, अगदी टम्म ही पुरणपोळी आपली फुगली आहे. तर आता ही पुरणपोळी आपली तयार आहे. लगेच एका प्लेटमध्ये आपल्याला ही काढून घ्यायची आहे. तर हे बघा, या पद्धतीने मी सगळ्या पुरणपोळ्या तयार करून घेतल्यात. तर आजची तुम्हाला माझी पुरणपोळीची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.